नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे ज्या विद्यार्थ्यांचं या वर्षीच्या काउन्सिलिंग प्रोसेसमधून M B B S first इयरला ॲडमिशन झालेलं आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी नॅशनल मेडिकल कमिशन म्हणजेच एन एम सीने एक अत्यंत महत्त्वाची नोटीस प्रकाशित केलेली आहे. ती नोटीस नेमकी काय आहे, त्याचबरोबर या नोटीसनुसार एन एम सीने एक डाटा स्टुडंटचा पब्लिश केलेला आहे. त्या डाटामध्ये स्टुडंटचं नाव असेल तर त्यांना कोणती प्रोसिजर फॉलो करायची आहे आणि त्या डाटामध्ये स्टुडंटचं नाव नसेल तर त्यांना कोणती प्रोसिजर फॉलो करायची आहे, याबद्दल डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एन एम सीची जी काही नोटीस आहे तीसुद्धा आपण विस्तृत या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन यावर्षीच्या काउन्सिलिंग प्रोसेस थ्रू म्हणजे स्टेट कोटा असेल, ऑल इंडिया कोटा असेल किंवा तुम्ही अदर स्टेट कोटा काउन्सिलिंग प्रोसेसमधून एम बी बी एसला ॲडमिशन झालेलं असेल, अशा संपूर्ण भारतभरातील जेवढ्या विद्यार्थ्यांचं यावर्षी एम बी बी एसला ॲडमिशन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांचा एक डाटा एन एम सीने आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेला आहे. तो डाटा नेमकं काय सांगतो आणि एन एम सीला या नोटीसद्वारे विद्यार्थ्यांना काय सांगायचं आहे ते डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन यावर्षी M B B S first इयरला झालेले आहे अशा संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जर तुमचं ॲडमिशन झालं नसेल तर तुमच्या कोणत्या मित्राचं एखाद्याचं ॲडमिशन झालं असेल किंवा तुमच्या नातेवाईकाचं ॲडमिशन झालेलं असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही हा व्हिडिओ पाठवा. एन एम सीची एक अत्यंत महत्त्वाची नोटीस आहे. आपण विषयाला सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओचा विषय आहे M B B S admission student data published on website. N M सीनी एम बी बी एसच्या स्टुडंटचा डाटा जो काही यावर्षी ॲडमिशन झालेले स्टुडंट आहेत आणि ज्यांची माहिती एन एम सीपर्यंत पोहोचलेली आहे अशा स्टुडंटचा डाटा आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेला आहे. तो डाटा नेमका काय सांगतो आणि त्या डाटामध्ये विद्यार्थ्याचं नाव नसेल तर एन एम सीने काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचना नेमक्या काय आहेत, जर तुमचं त्या डाटामध्ये नाव नसेल तर तुम्हाला कोणत्या परिणामाला सामोरे जावं लागणार आहे ते आता आपण डिटेल पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, नॅशनल मेडिकल कमिशनची एक बॉडी आहे U G M E B म्हणजेच under graduate medical education बोर्डच्या नोटीस अठरा बारा दोन हजार तेवीसला जी नोटीस आलेली आहे ती नोटीस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. त्या नोटीसनुसार डिटेल ऑफ ॲडमिटेड स्टुडंट दोन हजार तेवीस डाटा अपलोडेड ऑन पोर्टल म्हणजेच यू जी एम ई बीच्या पोर्टलवर ज्या ज्या स्टुडंटचे ॲडमिशन डाटा डिटेल अपलोड झालेले आहेत अशा स्टुडंटची यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झाल्यानंतर कॉलेजमार्फत विद्यार्थ्यांचा डाटा जो आहे तो ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करावा लागतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा ॲडमिशन झालेला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचा कंप्लीट डाटा पोर्टलवर अपलोड झालेला आहे अशा विद्यार्थ्यांची एक यादी त्यांनी दिलेली आहे.
N M C issued important notice says, N M सीने ही जी काही इम्पॉर्टंट नोटीस काढलेली आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, ओनली एक लाख चार हजार आठशे एक्क्याण्णव student data uploaded on portal. फक्त एक लाख चार हजार आठशे एक्क्याण्णव स्टुडंटचा डाटा पोर्टलवर अद्यापपर्यंत अपलोड झालेला आहे. अद्यापपर्यंत म्हणजे अठरा बारा दोन हजार तेवीसपर्यंत फक्त संपूर्ण देशभरातील एम बी बी एसला ॲडमिशन झालेल्या एक लाख चार हजार आठशे एक्क्याण्णव स्टुडंटचा डाटा पोर्टलवर अपलोड झालेला आहे. आणि एन एम सीला असं वाटते की आणखी काही स्टुडंटचा डाटा अपलोड करायचा राहिलेला आहे किंवा काही स्टुडंटचा डाटा इनकम्प्लीट कॉलेजमार्फत अपलोड केलेला आहे, तर अशा विद्यार्थ्यांना एक संधी देण्यासाठी त्यांनी ही नोटीस काढलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचा डाटा कंप्लीट पूर्णपणे अपलोड झालेला आहे कुठल्याही इश्यूशिवाय, अशा विद्यार्थ्यांची एक लिस्टसुद्धा त्यांनी दिलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचा डाटा अपलोड झालेला नाही किंवा इनकम्प्लीट अजून डाटा अपलोड केल्यामुळं कॉलेजमार्फत त्या विद्यार्थ्यांचं नाव या डाटा लिस्टमध्ये नाही, अशा विद्यार्थ्यांना काय सूचना आहे ते सुद्धा पाहूयात. आणि एन एम सीने एक महत्त्वाचं सांगितलेलं आहे, N M C clarified that only the student whose details have been uploaded on the portal shall be eligible for practice in India. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं नाव या डाटामध्ये आहे असेच विद्यार्थी भारतामध्ये प्रॅक्टिस करू शकतात असं एन एम सीने सांगितलेलं आहे. त्यामुळं जर तुमचं admission M B B S first इयरला यावर्षी झालं असेल आणि या डाटामध्ये जर तुमचं नाव रिफ्लेक्ट होत नसेल तर तुम्हाला इंडियामध्ये प्रॅक्टिस करण्यासाठी, मॉडर्न प्रॅक्टिस करण्यासाठी अडचणी येऊ शकतात असं एन एम सीचं म्हणणं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील असेल किंवा देशभरातील जे जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहतात, एम बी बी एसला त्यांचं फर्स्ट इयरला ॲडमिशन झालेलं आहे, त्यांनी एकदा या लिस्ट चेक केली पाहिजे. ही लिस्टसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच, त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं एक ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा आम्ही लॉन्च केलेलं आहे, त्या ॲपवर सुद्धा तुम्हाला ही लिस्ट पाहता येईल. ॲपची लिस्ट लिंक जी आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि एन एम सीची ही जी काही नोटीस आहे ती सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जर तुमचं ॲडमिशन यावर्षी M B B S first इयरला झालं असेल तर तुमचं नाव या डाटा लिस्टमध्ये, म्हणजे ही जी काही लिस्ट एन एम सीनी प्रकाशित केलेली आहे एक लाख चार हजार आठशे एक्क्याण्णव विद्यार्थ्यांची, यामध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे. जर तुमचं नाव यामध्ये नसेल तर एन एम सीच्या या नोटीसनुसार तुम्हाला मॉडर्न मेडिसिनची जी काही प्रॅक्टिस आहे इंडियामध्ये करता येणार नाही असं एन एम सीमार्फत सांगण्यात आलेलं आहे. आता इम्पॉर्टंट काय आहे या नोटीसचं, तर स्टुडंटनी ही जी काही लिस्ट आहे ती लिस्ट पाहायची आहे आणि या लिस्ट एकदा डिटेल चेक करायची आहे लिस्ट, आणि या लिस्टमध्ये आपलं नाव सर्च करायचं आहे स्टुडंटनी. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये रिफ्लेक्ट झालं, म्हणजेच या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुमचा तुमचा जो काही डाटा आहे तो पोर्टलवर व्यवस्थित अपलोड झालेला आहे. जर तुमचं ॲडमिशन झालेलं असेल आणि या लिस्टमध्ये जर तुमचं नाव रिफ्लेक्ट झालं नसेल, म्हणजे या लिस्टमध्ये तुमचं नाव तुम्हाला सापडलं नाही, तर एन एम सीनी सांगितलेलं आहे की अर्जंटली डॉक्टरेट ऑफ मेडिकल एज्युकेशनशी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्याचबरोबर काउन्सिलिंग ऑथॉरिटीसुद्धा, काउन्सिलिंग ऑथॉरिटी जी आहे त्या काउन्सिलिंग ऑथॉरिटीला तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कॉलेजशी सुद्धा याविषयी एकदा डिटेल बोलून घ्यायचं असेल. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये नसेल तर तुम्हाला कॉलेजमार्फत या दोन्ही बॉडीशी संपर्क साधून अर्जंटली त्याच्यावर ॲक्शन घ्यावी लागणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांचं M B B S first इयरला यावर्षी ॲडमिशन झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची नोटीस आहे आणि एन एम सीची जी काही नोटीस आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याचबरोबर हा जो काही डाटा आहे, स्टुडंटचा जे डाटाची लिस्ट आहे, ही श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये आम्ही अपलोड करणार आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती लिस्टसुद्धा पाहू शकता. तुर्तास आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.